नगरीतील सर्व नागरिकांना मी विनंती करतो की त्यांनी मंदिराच्या या पटांगणामध्ये यायचं आहे.
छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे, लोकराजा राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राज्यघटनेचे शिल्पी. पोरांनी सांगितलं की ज्याला ज्याला सुरुवात करायची निवडणुकीची, तो मी आज तुम्हाला या भूमीमध्ये शब्द देतो, संत सेवालाल महाराजांच्या साक्षीनं प्रत्यक्षात आलं तर नळकुंडमध्ये इथं आरोग्य असेल, शिक्षण असेल जातं तेव्हा प्रत्येक बुलढाण्यावासियांच्या मनाला वेदना होतात की एवढा सामर्थ्यशाली गौरवशाली वारसा आम्हाला एम I D C झाली पाहिजे, याच्यासाठी काम करायचं आहे. आजही आमच्या मुलांना छत्रपती संभाजीनगर
ड्रायव्हर साहेब
नाव घ्यावं लागतं बरं.
येवले येवले सर, ड्रायव्हर ड्रायव्हर भाऊ मागे थोडं तू थोडं मागे घ्या, एक सुरुवात करा भाऊ, नाव घेऊन.
नाव घ्या, नाव
त्यांना माहिती आहे, त्यांना माहिती आहे.
तुम्ही पण घ्या भाऊ, पण घेते.
लेडीज फर्स्ट, मग दादा घेतो. दादा सगळी तयारी आहे.
लेडीज फर्स्ट आहे कुठं पण.
ते ते बंद ते बंद करायला हवं एकदा.
बनायचं असेल तर त्यांना विकास कामासाठी कमिशन द्यावं लागतं. येणाऱ्या काळामध्ये आपण लोकांनी मला खासदारकीची संधी दिली तर या जिल्ह्यातलं कमिशन राज मी बंद करणार आहे, त्याची ग्वाही तुम्हाला देतो. माझा विकास निधी जो खर्च होईल त्या विकास निधीसाठी कुठल्याही तरुणाला, कुठल्याही व्यक्तीला एक पैशाचं सुद्धा कमिशन द्यावं लागणार नाही, हे माझं तुम्हाला अभिवचन आहे. अनेक विषय आहेत येणाऱ्या, तर त्यांना कमिशन द्यावं लागतं. तरुण पोरांना जर ठेकेदार बनायचं असेल तर त्यांना विकास कामासाठी कमिशन द्यावं लागतं. येणाऱ्या काळामध्ये आपण लोकांनी मला खासदारकीची संधी दिली तर या जिल्ह्यातलं कमिशन राज मी बंद करणार आहे, त्याची ग्वाही तुम्हाला देतो. माझ्या विकास निधी जो खर्च होईल त्या विकास निधीसाठी कुठल्याही तरुणाला, कुठल्याही व्यक्तीला एक पैशाचं सुद्धा कमिशन द्यावं लागणार नाही, हे माझं तुम्हाला अभिवचन आहे.
अनेक विषय आहेत. येणार
हा हिरो हिरो.
थांबा थांबा.
निश्चितपणे आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही याची ग्वाही मी या प्रसंगी देतो. ग्वाही यासाठी देतो की जे मी मिशन घेऊन निघालेलो आहे, कुठलाही पक्ष बॅनर नसताना कार्य माझ्यासाठी ऊर्जा आहे, माझ्यासाठी प्रेम आहे, ते मला सातत्यानं बळ देतं. आणि मी तुम्हाला सांगतो, मी स्वतः वारकरी आहे, त्याच्यामुळं हा सर्वसामान्यांना मी सांगू इच्छितो की मी जे तुम्हाला वचन देतो आहे ते एका वारकऱ्याचा शब्द आहे, तो खाली जाणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण पाहतो या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये या लोकांना युपी बिहार करायचा आहे का अशी परिस्थिती आहे. जिकडे तिकडे गुंडागर्दी आहे. म्हणजे कोणी आपल्या समस्यावर बोलायला गेलं, आम्ही सुद्धा आता महिलांच्या संदर्भात एक कार्यक्रम घेतला, पंधरा मिनिट कार्यक्रम उशीर झाला तर यांनी माझ्यावर गुन्हे दाखल केले. म्हणजे तुम्ही बारा बारा वाजता तलवारीनं केक कापता ते चालतं तुम्हाला, साडे अकरा पर्यंत तुमचे चला हवाई उद्याचे कार्यक्रम चालतात ते चालतं. परंतु जर कोणी योग आवाज उठवत असेल, कोणी जर चांगलं काम करत असेल तर त्याला दाबण्याचा प्रयत्न इथले प्रस्थापित करतात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्यातला गुंडा राज आपल्याला खतम करायचा आहे. आणि त्याच्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की आज आमचे तीनशे चारशे तरुण सिव्हिल इंजिनियर मुलं विना कामाचा विकास होऊ शकतो हे खरं आहे, परंतु त्याच्यासाठी तुमची ठाम भूमिका महत्त्वाची आहे. म्हणजे तुम्हाला फक्त येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीमध्ये घरात बसून चालणार नाही, ठामपणे माझी बाजू घेऊन माझ्या भूमिकेला समर्थन देऊन तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. ही जबाबदारी आपली प्रत्येकाची आहे. आणि हे जर आपण करू शकलो नाही, शहात्तर वर्षाचा स्वातंत्र्याचा काळ झालेला आहे, अजूनही आमचा विकास रस्ते आणि नाल्यावर अडलेला आहे, तरी अजून गावात रस्ते आणि नाल्या चांगल्या नाही. मग कधी करणार तुम्ही सिंचनाचे विषय, कधी घेणार आरोग्याचे विषय, कधी आमच्या पोरांच्या रोजगाराचे विषय घेणार? त्यामुळे मला असं वाटतं की सर्वसामान्यांनी या चळवळीला बळ द्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये मी जेव्हा निवडणुकीला सामोरा जाईल तेव्हा आपण सगळ्यांनी माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आज या उबाळखेड नगरीमध्ये आज आपण मोताळा तालुक्यातील नळकुंड या गावामधून परिवर्तन रथ यात्रेला सुरुवात करतो आहे. जवळपास पन्नास दिवस पाचशे गावामध्ये जाण्याचा आमचा मानस आहे. या जिल्ह्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि परिवर्तन फक्त खासदारकीचा एक चेहरा बदलून दुसरा चेहरा येईल असं नाही, तर विकासाच्या दृष्टिकोनातून परिवर्तन झालं पाहिजे अशी माझी भूमिका आहे. त्यामुळं वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून मी सातत्यानं हा जिल्हा विकासामध्ये अग्रभागी असला पाहिजे, एक नंबर असला पाहिजे. सिंचन असेल, रोजगार असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, अशा अनेक विषयासंदर्भात मी विविध भूमिका घेऊन जनतेसमोर जातो आहे आणि त्या माध्यमातून माझी भूमिका लोकांसमोर मांडतो आहे आणि जनतेचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे.
याच गावाची निवड आपण का केली?
मला असं वाटतं की कुठलाही जो विकास आहे तर तो गाव खेड्यापर्यंत पोहोचला पाहिजे. फक्त शहरं चकाचक होऊन चालणार नाही, तर आमच्या इथल्या सर्वसामान्य माणसांचं जीवनसुद्धा उंचावलं गेलं पाहिजे. आपण बघता गावात येताना रस्त्याची अवस्था असेल, इथल्या शेतीची अवस्था असेल, आरोग्याची अवस्था असेल, तर आमच्या ग्रामीण भागामध्ये अत्यंत दुरावस्था झालेली आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की विकास हा शोषित वंचित घटकापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यामुळं आपण या गावाची निवड केली.
तुम्ही ज्याप्रमाणे विकासचा नारा देताय त्याप्रमाणे भाजप देखील विकासचा नारा देते आणि बुलढाणा लोकसभा भाजप मागून घेते अशी चर्चा आहे की तुमच्यासाठी मागून घेते, खरं आहे का?
<laughs> मी आधी बऱ्याच कार्यक्रमात सांगितलं की वेगवेगळ्या पक्षांचे स्थानिक नेते माझ्याशी या विषयावर चर्चा करत असतात की तुम्ही पक्षामध्ये आलं पाहिजे, तुम्ही आमच्या बाजूनं असलं पाहिजे. पण मला असं वाटतं की लोकसभेची निवडणूक ही मी पहिल्यापासून सांगतो आहे, जनतेचा जाहीरनामा असेल, संवाद मेळावे असतील, बूथ मेळावे, महिला मेळावे, शेतकरी कष्टकऱ्यांचे मेळावे, अनेक विषय मी जेव्हा जनतेसमोर घेऊन गेलो तेव्हा कुठेही मी एखाद्या पक्षासोबत जाणार असं आजपर्यंत बोललेलो नाही. माझी भूमिका हीच राहिलेली आहे की जनतेनं ठरवल्यास मी लोकसभा लढणार आणि जनतेला मी सातत्यानं विचारत गेलो आणि जनतेनं सांगितलं की विकासासाठी आपण लोकसभा लढली पाहिजे, त्यामुळं हा मी निर्णय घेतलेला आहे.
भाजपने उमेदवारी दिली तर लढणार का भाजप?
वेळ आली की बघू, आता घोडा मैदान समोर आहे, काय काय होतं ते सगळ्यांना लवकरच कळेल.